भयाण रात्रीतले दोन चित्तथरारक अनुभव या सिरीजमधला हा अकरावा एपिसोड आहे. या आधीचे एपिसोड्स तुम्हाला ऐकायचे असतील तर त्याची प्लेलिस्ट लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. पण कथांना सुरुवात करण्याआधी महत्त्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर चला मग टीकेच्या या अविस्मरणीय भयाण जगात. अनुभव क्रमांक एक. हा अनुभव आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरने पाठवला असून त्यांनी त्यांचे नाव गुपित ठेवण्याची विनंती केली आहे. बऱ्याच दिवसांनी गावाला जाण्याचा योग आला होता. प्रत्येकाच्या मनात श्रद्धा आणि विश्वासाचा एक असा कणा असतो जसा आमच्या गावाच्या मधोमध असलेल्या त्या वडाच्या झाडाचा. माझं गाव एक धार्मिक स्थळ असलं तरी गावाच्या बाजूला असलेल्या जंगलामुळे आणि त्या जंगलात घडलेल्या विचित्र घटनांमुळे गावात अनेक कथा आणि भूतांच्या गोष्टी प्रसिद्ध होत्या. मी अगदी लहानपणापासून ऐकत आलो होतो की त्या जंगलामध्ये दरवर्षी भूतांची जत्रा भरते. आता यात कितपत सत्य होतं हे माझ्यासारख्या बऱ्याच जणांना माहीतही नव्हतं. पण वर्षातला तो काळ आला की गावकरी तिथं जाणं टाळायचे आणि आमच्याच गावात नाही तर आजूबाजूच्या इतर गावातही बरीच चर्चा रंगायची. मी नेमका त्याच काळात गावात आलो होतो. बऱ्याच महिन्यांनी गावात आल्यामुळे रात्री मित्रांसोबत भेटायचं ठरलं होतं. जेवण आटोपलं आणि घरातून बाहेर पडलो. वडाच्या पारावर सगळे मित्र भेटणार होतो. आकाशात काळ्या ढगांचा थर जमलेला होता आणि विजांचा कडकडाट सुरू झाला. साहजिकच वारा जोरात वाहत होता आणि त्यामुळे पानांच्या सळसळण्याचा आवाज कानांवर पडत होता. पारावर आलो तर तीन ते चार मित्र आधीच येऊन गप्पा मारत बसले होते आणि विषय दुसरा तिसरा कसला नसून होता तो भूतांच्या जत्रेचा.
मीही लगेच त्यांच्या बोलण्यात सामील झालो आणि उत्सुकतेपोटी विचारू लागलो, काय रे, तुम्हाला काय वाटतं? आपण लहानपणापासून ऐकत आलोय, पण असं खरंच काही असेल का की नुसत्या भाकड कथा असतील? त्यावर सुमित नावाचा मित्र म्हणाला, तू काय बाबा, आता शहरात राहायला गेलास, तुला सगळं खोटंच वाटणार. त्यावर मी म्हणालो, अरे तसं नाही रे, पण मला खरंच जाणून घ्यायचंय की यात कितपत तथ्य आहे. आपण जाऊया ना जंगलात, आज अमावस्या पण आहे. सुमित तयार झाला आणि त्याने इतर दोघांनाही तयार केलं. बहुतेक त्यांनाही काहीतरी थ्रिल करायचं होतं. वेळ न घालवता सगळे आपापल्या घरी गेले आणि टॉर्च, कंदील, एखादा कोयता किंवा कुऱ्हाड जे काही मिळेल ते घेऊन आले. एखादं हत्यार जवळ बाळगणं आवश्यक होतं आमच्या सुरक्षेसाठी, कारण जंगलात जायचं म्हणजे तेवढी खबरदारी घ्यायलाच हवी. घरी कोणाला काही सांगून निघाले नव्हते. साधारण पंधरा ते वीस मिनिटांच्या पायपीटीनंतर आम्ही जंगलाच्या वेशीवर येऊन पोहोचलो. इथून पुढे होतं ते घनदाट जंगल आणि त्यात रात्रीची वेळ. साडेबारा ते एक वाजला असेल. संपूर्ण गाव केव्हाच निद्रेच्या अधीन झालं होतं, त्यामुळे स्मशान शांतता पसरली होती. आवाज होता तो फक्त दुरून होत असलेल्या कोल्हेकुईचा. आम्ही वेस ओलांडून आत चालायला सुरुवात केली. सगळं वातावरण खूपच गंभीर झालं होतं. तितक्यात एक वीज चमकली, तसे संपूर्ण परिसर अवघ्या सेकंदासाठी प्रकाशमय झाला आणि जोराचा कडकडाट झाला. माझ्यासोबत माझ्या मित्रांच्याही मनात थोडी का होईना पण भीती घर करू लागली होती. अर्धा तास आम्ही चालत होतो, त्यामुळे जंगलात खूप आत आलो होतो. आम्ही तिथेच काही वेळ थांबायचं ठरवलं. आता फक्त वाट बघायची होती की इथे काय घडतं. तसे अचानक मुसळधार पावसाला सुरुवात झाली. आम्ही सगळ्या गोष्टी आणल्या असल्या तरीही पावसापासून वाचण्यासाठी काहीच आणलं नव्हतं. म्हणून मग एका मोठ्या झाडाच्या खोडाचा आडोसा घेऊन उभे राहिलो. नीटसा आडोसा नसल्यामुळे हळूहळू भिजत होतो. तितक्यात कसलासा आवाज कानावर पडला. प्राण्याचा नक्कीच नव्हता, कारण मी तो आवाज कधी ऐकला नव्हता. पण वाटलं की जंगलात आत आलोय, एखादा वेगळा प्राणी असेल आणि आवाज करत असेल. मी हातातली टॉर्च चोहोबाजूंनी फिरवू लागलो, कारण त्या आवाजाची दिशा समजत नव्हती. तितक्यात तो आवाज पुन्हा आला आणि जाणवले की तो आवाज वरच्या बाजूने येतोय.
मी समोरच्या झाडावर वर टॉर्च मारली आणि आम्ही सगळे तिथे पाहतच राहिलो. त्या झाडावर एक दोन नव्हे तर कितीतरी मानव सदृश आकृत्या बसल्या होत्या. आत खोबणीत गेलेले डोळे, किळसवाणे चेहरे, विस्फारलेला जबडा आणि सगळ्यात जीवघेणी गोष्ट म्हणजे ते सगळे आम्हालाच पाहत होते. इतकं भयाण दृश्य मी माझ्या उभ्या आयुष्यात कधीही पाहिलं नव्हतं. खूप जोरात ओरडावंसं वाटत होतं, पण तोंडातून आवाजच निघत नव्हता. माझा हात पकडून एका मित्राने जोरात मला खेचले तेव्हा मी भानावर आलो. ते मला केव्हापासून तिथून पळायला खुणावत होते, पण मी जणू अडकून गेलो होतो तिथे. आम्ही सगळ्यांनी तिथून पळ काढला. तसे मागून चित्रविचित्र आवाज येऊ लागले. या सगळ्यात पावसाचा जोर अजूनही वाढत चालला होता. आम्ही कसेबसे जंगलाच्या बाहेर येऊन पोहोचलो. कोणाशी काहीच न बोलता थेट घरी निघून आलो. मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं होतं. या प्रसंगानंतर मात्र मी असा उपद्व्याप करायचा कधी विचारही केला नाही. अनुभव क्रमांक दोन. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर गौरव सरदेकर यांनी पाठवला आहे. घटना मागच्या वर्षीची डिसेंबर महिन्यातली आहे. पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस. माझा एक मित्र आणि दोन मैत्रिणी आमच्या इथे राहायला आले होते. त्या रात्री जेवण वगैरे आटोपून आम्ही शतपावली करायला बाहेर पडलो. साधारण दहा वाजले असावेत. चालत चालत आम्ही घराजवळच्या एका फाट्यावर आलो. तिथे जवळपास दीड पावणे दोन तास घुटमळत गप्पा करत राहिलो. मैत्रिणी बोलल्या की आपण असे चालत जाऊ कुठेतरी, फिरून येऊ, फोटो वगैरे पण काढता येतील. पण मी त्यांना म्हणालो की आता रात्रीचे बारा वाजायला आलेत, आता कुठे जायचं? पण त्या अजिबात ऐकत नव्हत्या. म्हणून मग तिथून अर्ध्या तासांच्या अंतरावर असलेल्या नदीवरच्या पुलावर घेऊन गेलो, कारण तिथे लाईट वगैरे चांगले होते. म्हणून वाटले की यांना फोटोही नीट काढता येतील. परिसर अगदी शांत झाला होता. वारा असा नव्हता, पण अधूनमधून एक थंडगार हवेची लहर येऊन जायची. त्या दोघीही फोटो काढण्यात मग्न झाल्या.
दहा ते पंधरा मिनिटं झाले होते, तरीही त्यांचे फोटो काढणे अजून सुरूच होते. तितक्यात एका मैत्रिणीने केस सोडले, म्हणजे अजून वेगळ्या पोजमध्ये फोटो काढता यावेत. तसे मी पटकन त्यांना म्हणालो, अगं असे रात्री अपरात्री पाण्याजवळ असताना कधी केस सोडायचे नसतात. तुम्हाला इथल्या काही गोष्टी माहीत नाहीयेत म्हणून सांगतोय. पण त्या दोघींनीही माझे अजिबात ऐकले नाही. फोटो काढून झाल्यावर त्या ब्रिजवरच्या कठड्याला टेकून उभ्या होत्या आणि बाहेरच्या बाजूला पाहत होत्या. तितक्यात एकीला नदीकाठच्या झाडाजवळ एक माणूस उभा दिसला. ती एकटक तिथे बघत होती, पण अंधार असल्यामुळे तिला नीटसं काही दिसत नव्हतं. पण तिला सतत असं वाटत होतं की तो माणूस आपल्याकडेच बघतोय. तिला वाटले की इथलाच कोणी स्थानिक असेल, म्हणून तिने आम्हाला काहीच सांगितलं नाही. काही वेळानंतर आम्ही घरी निघून आलो. आल्यावरही झोप लागत नव्हती, म्हणून आमच्या गप्पा आणि टाइमपास सुरू होता. घरी येऊन आम्हाला साधारण एक ते दीड तास झाला असेल. माझी मैत्रीण पाणी प्यायला म्हणून स्वयंपाकघरात गेली. फिल्टरचा नळ सुरू करून ग्लासमध्ये पाणी घेत होती. तसे नकळत तिचे लक्ष जवळच्या खिडकीत गेले. तिथे कोणीतरी उभं होतं आणि नुसतं उभं नव्हतं, तर आपला हात खिडकीतून तिच्या दिशेला जवळ आणत होतं. ती भीतीने अगदी जोरात किंचाळली. आम्ही सगळे धावत स्वयंपाकघरात बघायला आलो की ती एवढ्या जोरात का किंचाळली. त्यावर तिने आम्हाला दोन्ही प्रसंग अगदी सविस्तर सांगितले. ब्रिजवर असताना दिसलेला तो माणूस आणि नुकताच घडलेला प्रसंग. आम्ही तिची बरीच समजूत काढली की तुला नक्की भास झाला असेल, तू खूप विचार करतेस म्हणून तुला असे वाटले असेल. मी जाऊन बाहेरही पाहून आलो, पण बाहेर मला कोणीच दिसलं नाही. आम्ही तिला दुसऱ्या खोलीत घेऊन आलो आणि बसवलं. तेवढ्यात अचानक तिला श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. अवघ्या काही मिनिटात खूप ताप भरला. आम्ही तिला पाणी प्यायला दिलं, पण तरीही तिला काहीतरी होऊ लागलं जे आम्हाला कळत नव्हतं. तिने सांगितलेल्या दोन्ही प्रसंगामुळे मला वेगळी शंका येऊ लागली. जे काही दिसलं त्याचाच परिणाम तर नाही ना, असा विचार मनात आला. मी लगेच देव्हाऱ्यात गेलो आणि देवीचा भंडारा आणून तिच्या कपाळाला लावला. जसा मी भंडारा लावला तिला लगेच बरं वाटायला लागलं. श्वास घ्यायला जो त्रास होत होता तो एकदम बंद झाला. ती रात्र आम्ही तशीच जागून काढली. दुसऱ्या दिवशी जेव्हा सगळं काही नीट झालं तेव्हा मी त्यांना सांगणं योग्य समजलो.
कारण हे सगळं का घडलं हे मला माहीत होतं. मी त्यांना सांगितलं की तुला ज्या झाडाजवळ तो माणूस दिसला तो याआधी बऱ्याच जणांना दिसला आहे, कारण एका बाईने त्याला जिवे मारून त्या झाडावर लटकवलं होतं. तेव्हापासून त्या भागात कोणी स्त्री गेली की तो त्यांच्या मागे लागतो, त्यांना झपाटतो. बहुतेक हिच्या बाबतीतही तेच झाले. म्हणून मी सांगत होतो की केस मोकळे सोडून वगैरे राहू नका, पण तुम्ही माझे ऐकले नाहीत. या घटनेनंतर तिने कानाला खडा लावला की पुन्हा अशा ठिकाणी केस मोकळे सोडून कधीही जाणार नाही. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच टी के स्टोरीटेलर डॉट कॉमला भेट द्यायला विसरू नका.